पुढच्या उद्योजिका ताईंना, ज्या आल्या आहेत गडचिरोलीहून. बघूयात मग काय आहे त्यांचा प्रवास.
नमस्कार, माझे नाव आहे प्राजक्ता प्रकाश कोसरे, मुक्काम नवरगाव, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली.
अरे राहुल दादा, हे तुमच्या टेबलवर अनघाताई हे काय आहे सगळं?
काय ठेवलंय मगाशी?
मॅडम, माझा व्यवसाय आहे ते एक ग्रिल आहे.
काय सांगताय, हे तुमचा व्यवसाय आहे?
हा.
मध्ये केलंय. ओके.
अरे वा.
मॅडम, ते व्यवसाय आमचं वेल्डिंगचं असल्यामुळे आम्ही गेट आहे, ग्रिल आहे, ते आम्ही स्वतः पतींना मदत करते आणि स्वतः पण मी बनवते.
छान केलंय.
अरे वा, अरे वा.
वा, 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 वा.
मी माझा जो वेल्डिंगचा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये व्हिडिओ तयार केलेली आहे, ते तर बघा. मला शिकण्याची खूप माझी इच्छा होती, पण माझ्या मावशीने एक निर्णय घेतला का लग्नच करावं. शिकण्याची इच्छा होती, पण मला पैसा लावणार कोण? मी पण म्हणू शकत नव्हते का मावशी मला पैसा लावून शिकव बा, पण त्यांच्याकडे पण पैशाची आवक कमी असल्यामुळे त्यांची पण तेवढ्या मला शिक्षणाला पैसा लावण्याची ताकद नव्हती पुरत. माझ्या कुटुंबामध्ये माझे सासू सासरे आणि आम्ही दोघे या कुटुंबामध्ये होतो. तेव्हा अशी परिस्थिती होती, 2 एकर शेती होती, परंतु त्याच्यामध्ये शेतीमध्ये धान लावायचे. धान लावताना त्याच्यामध्ये आपल्याला खत मारण्यासाठी, मजुरांना पैसा देण्यासाठी आपल्याकडे पैसा मिळत नव्हता. जे आम्ही आपल्या गावामध्ये हा जो व्यवसाय चालू केला तेव्हा आमच्याकडे एवढा सेटअप नव्हता. आम्ही घरीच माल आणायचा आणि घरीच काम सुरू करायचा. हा जो बिझनेस आहे हा बिझनेस स्वतः महिला करू शकते, तर दुसरी सुद्धा महिला हा जसं मी जसं ह्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व होत आहे, मदत करत आहे, तर दुसऱ्याचा पाहण्याचा दृष्टिकोन ही बाईच बाई एवढा बिझनेस वाढवला, तर मग माझा दृष्टिकोन म्हणजे दुसऱ्या सुद्धा महिलांचा बिझनेसमधून त्यांची पण परिस्थिती उंचावली पाहिजे, हा एक माझा उद्देश होता. माझे मिस्टर प्लेस एरिया आहे तालुका लेवलला, त्या ठिकाणी 200 रुपये रोजीने ते काम करू लागले. किमान 6 वर्षे त्यांनी काम केले. खूप छान, खूप ग्रिल आहे, गेट आहे, पलंग आहे, कूलर आहे, स्टँड आहे, सर्व प्रकारचे साधन ते सर्व शिकले. तेव्हा त्यांचा अचानकच वेल्डिंग करताना ट्रॅक्टर सरळ अंगावरूनच गेला, तेव्हा पाय म्हणजे पूर्ण हेच झालं. त्या बिझनेसवाल्यांनी फक्त 20,000 रुपये दवाखान्याला लावले पायाला, पण 15-1 महिना आम्ही दवाखान्यातच राहिला, पण आराम नाही. मी फोन लावून करायला लावायची, दादा थोडीशी तरी मदत करा ना आणखी, पण नाही म्हणे, जेवढं होतं तेवढंच केला म्हणे. बचत गटामधून मी 50,000 रुपये कर्ज घेतला, ते मग आणखी मिस्टरला लावला, आणखी ग्रामसंघातून झेपलं नाही, आणखी 50,000 घेतला. नंतर माझ्या मिस्टरांची तब्येत बरी झाली, 6-7 महिने झोपूनच राहिले होते. माझा मुलगा फायनलला आहे, त्यांचं पण वेल्डिंग ट्रेडचं ITI वगैरे सर्व झालंय.
अरे वा.
माझ्या मुलांना शिकण्याचं म्हणजे आणखी एक चांगली गोष्ट झाली मॅम. कसं की माझ्या मिस्टरांचा जर ऍक्सिडेंट झाला नसता तर माझ्या मुलाला जिद्द चढलीच नसती.
मग त्याने एवढा विचार केला, दुसऱ्या दुकानदाराकडे गेला, दादा मी तुमच्याकडे येतो, मला एकही रुपया नका देऊ, फक्त बाजारासाठी 200 रुपये 8 दिवसाचे द्या, असे म्हणून माझा मुलगा 2 वर्षे त्यांच्याकडे गेला. दिवसभर काम करायचा ना, रात्री 8 वाजे घरी यायचा. माझ्या मुलांना आता मग मी 2 वर्ष झालं मी शिकलो, आता दुसऱ्याच्या गुलामगिरी करायचा नाही एवढं म्हणून मग आम्ही तो 50,000 रुपये कर्ज फेड केला. शेती होती 2 एकर, त्याच्यामधून उत्पन्न आलेलं पैसे. आता मी म्हटलं माझ्यावरती कर्ज नाही, पण मी कर्ज काढते. आणि आम्ही 3-4 मशनी आणला आणि छोटं घरीच आम्ही व्यवसाय सुरू केला. आजूबाजूच्या किंवा गावातलेच असे यायचे, मग बघत असे ऑर्डर आलेले आम्ही करायचे घरी. मला माझे मिस्टर पाय बरं हात कापशील, पाय बरं हात कापशील, नको पकडू. नाही म्हणलं, मी पण तुमची साथी आहे, मी शिकलोच पाहिजे हा काम, हे जिद्द पकडलो आणि खरंच मी पण मिस्टरांना साथ केली. मग मॅडम जसं 12 बाय 6चा असं गेट राहतो असं ऑर्डर मिळाला, मग आम्ही तो विकला. एवढे पैसे मोजून दिला ना मॅडम, मला बहुत आनंद झाला, <laughs> बहुत आनंद झाला, कधी मी बघितलीच नव्हती. पण जो स्टीलचा गिराईक येतो मॅडम आमच्याकडे, मसनारे आणखी लागत आहेत ना आम्हाला, ज्या लागतात त्या आम्ही म्हणजे दुसऱ्याकडून वगैरे मागतो, दादा आमच्याकडे गॅस वेल्डिंग नाही आहे ना, अमुकाकडे न्या ना, असं समजावून सांगावं लागते. मग तेव्हा तेवढं काम आमच्या हातातून जात आहे. मग आणखी मला असं वाटते का खरंच हा लोखंडाचा जसं आमचं वेल्डिंग वर्कशॉप आहे, तर आता स्टील वर्कशॉप झालाच पाहिजे, अशी माझी तर खूपच इच्छा आहे.
तुझ्याकडे आता हे सगळं घराच्याच आवारात चाललंय तुझ्या?
नाही मॅडम, गावात नाही, माझं गाव छोटासा आहे, आदिवासी गाव आहे. मी चांगलं प्लेस एरिया शोधली. पहिले 6 महिने गावात काम केली, 7 किलोमीटर अंतरावर चांगलं प्लेस एरिया बघितला आणि तिथं आम्ही दुकान टाकला.
वा वा, खूप छान.
मला काय वाटतं माहिती का, गडचिरोली आणि नक्षलवाद
हा.
हा,
हो
हाच फक्त आपल्याला गडचिरोली संदर्भात माहिती होतं आणि ते हिला बघितलं असं वाटतं गडचिरोली खूप वेगळं आहे. त्यामुळं मला तर असं वाटतंय की तुला आता मानाचा मुद्रा देवाय.
हो, खरंच ना, खरंच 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 खरंच.
वा,
आता उमेद महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या नवीन ग्रामीण महिला उद्योजकांना एक नवीन फेस व्हॅल्यू तर द्यायची झाली, परफेक्ट फेस.
महाराष्ट्र सरकार.
स्टीलचा व्यवसाय करताना त्याच्यावर चांगला अभ्यास कर, सगळा प्रोजेक्ट रिपोर्ट कर, त्या व्यवसायाला किती खर्च लागणार आहे, त्याच्या अडचणी, त्याचं प्रॉफिट, मार्केटची गरज. हो
आपण आपल्याकडं कायम आपल्याकडे एक हिशोब असायला पाहिजे, एक बजेट असायला पाहिजे, टार्गेट असायला पाहिजे.
तेवढा अनुभव आहे. बिझनेस प्लॅन तयार केल्याशिवाय सामान घेणार नाही.
अरे वा वा.
अरे वा, किती छान.
वा, खूप छान बोललीस.
हो.
आता आम्ही त्याच्यावर चर्चा करू. हा,
ताई, आम्ही डिस्कशन चौघा जणांनी आता असं केलेलं आहे की आपल्या उमेदच्या संकल्पनेतून, माध्यमातून SBI फाउंडेशनकडून तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे 10 लाख रुपये तुम्हाला आता आर्थिक मदत मिळत आहे.
वा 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 वा.
अभिनंदन तुमचं.
मला पंख मिळाले, ओ मला पंख.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
या ताई, प्राजक्ता ताईंना मस्तपैकी भरपूर बक्षीस मिळालेलं आहे. जे सगळं तुम्ही आत्ता आतमध्ये सांगितलं हे आमच्यासारख्या पोरींना जमणारी बाब नाहीये, हे सगळं तुम्हीच करू जाणे. पण खरंच ताई, तुमच्या या जिद्दीला सलाम आहे.
खरंच मॅडम, मी असं बघितलंच नव्हतं की आयुष्यामध्ये मी इथपर्यंत जाणार, पण ह्या माझ्या व्यवसायाने आणि खरंच माझ्या उमेदने मला भरारी घेवायला नक्कीच लावलं आणि मी भरारी घेतलीच मॅडम.
येस, नक्की घेतलेली आहे आणि ही तुमची भरारी आणखी उंच उंच जाणार आहे. त्यासाठी आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप प्रेम आणि खूप शुभेच्छा.
Thank you madam.
Thank you so much. मंडळी, घे भरारी मला पंख मिळालेचा हा आपला प्रवास आणखीन आणखीन रोमांचक होत चाललेला आहे. तुमच्यासारखी मी सुद्धा उत्सुक आहे जाणून घ्यायला की आता पुढच्या भागामध्ये कुठल्या ताई येणार आहेत, त्यांचा व्यवसाय नेमका काय आहे आणि त्यांना नेमकी उद्योग सहाय्यक निधी किती मिळणार आहे. तर आपण भेटणार आहोत तुमच्या लाडक्या कार्यक्रमामध्ये पुढच्या भागात, ज्याचं नाव आहे घे भरारी मला पंख मिळाले. प्रायोजक SBI foundation, telecast partner TV9 Marathi, radio partner Radio City. आणि हो, जसं की मी नेहमीच सांगते की आमच्या उमेद परिवारातील सगळ्या ताईंचे प्रोडक्ट्स तुम्हाला उमेदच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरतीच म्हणजेच umedmart.com वरती अवेलेबल आहेत. तेव्हा पाहायला विसरू नका घे भरारी मला पंख मिळाले, शुक्रवार, शनिवार आणि रविवार दुपारी 4:15 वाजता फक्त TV9 मराठीवर.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार. उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार. घेण्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले, हो, मला पंख मिळाले, मला पंख मिळाले. अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा, वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची होती आशा. माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे मिळाले, मला पंख मिळाले.